मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला रविराज, चैतन्य, सायली आणि अर्जुन हे अर्जुनच्या ऑफिसमध्ये बसले असतात आणि तिथे चौघांचं डिस्कशन चाललं असतं की या ॲक्सिडेंटचा महिपतचा नक्कीच काहीतरी संबंध असेल. उगाचच का प्रतिमा त्या महिपतला बघितल्यानंतर घाबरतात. पण इथं रवीला शंका येते की महिपत हा तुमच्या आयुष्यात त्या आश्रम केसमुळे आलाय, तो पण 2-2.5 वर्षापूर्वी. मी त्याला कधी भेटलो नाही किंवा त्याची केस लढली नाही आहे. प्रतिमाचा संबंध येतच नाही त्याशी लढण्याचा किंवा समोर येण्याचा, मग त्याचा ॲक्सिडेंट संबंध असू शकेल का? मात्र सायली म्हणते, काका मला वाटतं की त्याचा संबंध नक्की असेल, कारण की आता एवढं त्याला घाबरतात, त्याला पाहून एवढं बिथरतात, म्हणजे त्याचा संबंध असणार आहे. आपल्याला ते प्रूव्ह करावं लागेल, त्याकरता आपल्याला त्याचीच चाल चालायची आहे. म्हणजे त्याला घाबरवायचं, त्याला असं कचऱ्यात पकडायचं, त्याला सावध होऊ द्यायची वेळ देऊ द्यायची नाही आणि तो नक्की काही ना काही चूक करेल. मात्र रविराज म्हणत असतो की तो एकदम म्हणजे गुंड आहे, पोडारला गुंड आहे तो एकदम, तो असा लवकर घाबरेल असं मला वाटत नाही आणि मला वाटत नाही की त्याच्या मागे जाण्यात काही अर्थ आहे, पण तरी पण मी तुमच्यासोबत आहे, कारण त्याचा खरंच जर अक्षयशी आणि प्रतिमेशी काही संबंध असेल ना तर मी त्याला सोडणार नाही. मग तो म्हणतो गो अहेड. मग अर्जुन सायली काहीतरी प्लॅन ठरवतात आणि ते सांगतात की आपण एक चिठ्ठी टाकू त्या खिशामध्ये आणि बघूया तो कसं रिॲक्ट करतो ते. मग रविराजला पण ही आयडिया पटते, तो म्हणतो ठीक आहे, तो जसा जसा रिॲक्ट करेल आपण तसं तसं वागत जाऊया. मग ठरल्याप्रमाणे रात्री होतं काय मित्रांनो, दुसरीकडे मात्र अस्मिता आणि सचिन तिकडे मस्त US म्हणजे दिल्लीमध्ये बसले असतात. तिथे तर याला साक्षीचा फोन, तो साक्षीचा फोन कट करतो, डायरेक्ट तिला ब्लॉक करतो. साक्षी प्रचंड टेन्शन येते, एकटी घरामध्ये असते, ती विचार करते ह्याने फोन कट केला तर केला, माझा नंबरही ब्लॉक केला. मग तो म्हणतो, ती म्हणते ठीक आहे ठीक आहे, आपण याला सोशल मीडिया अकाउंटवरून कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करूया. मग ती त्याचे सोशल मीडिया अकाउंट चेक करते, ते पण सगळे प्रोफाईल डिलीट झाले असतात. आता ती एवढी बेचैन होते ना, तिला काय करावं ते कळत नाही. ती लगेच अण्णाला फोन लावते, म्हणजे महिपतला. महिपत तिचा आवाज ऐकून घाबरतो. तो म्हणतो साक्षी झालं तरी काय? ती म्हणते अण्णा हा सचिन माझा फोन उचलत नाहीये, त्याने मला फसवलं असेल का हो? त्याने फक्त माझा वापर केला आणि तो निघून गेला. काय अण्णा मी काय करू, मी जीव देऊ का, म्हणजे जरा कळेल माझं किती त्याच्यावर प्रेम आहे. असं ऐकल्यानंतर महिपत टेन्शन येतो. तो म्हणतो पोरी थांब थांब, मी लगेच तुझ्याकडे निघतो. इकडे बाहेर त्याच्या घराबाहेर अर्जुन सायली त्याची वाट बघत असतातच. तो फोन बोलत बोलत येतो, गाडीपाशी उभा राहतो आणि फोन बोलत असतो. मग अर्जुन काय करतो, एक घोंगडी घेतो, चेहरा झाकतो आणि जोरात त्यापासून निघून जातो. त्या खिशामध्ये चिठ्ठी टाकतो. अर्जुनच्या धक्क्याने तो त्याचा फोन, महिपतचा फोन खाली पडतो. तो त्या माणसाला ओढत, म्हणजे अर्जुनला ओढत ओढत फोन उचलतो आणि खिशामध्ये फोन ठेवतो. खिशामध्ये फोन ठेवल्यानंतर त्याला जाणवतं खिशामध्ये काहीतरी कागद वगैरे आहे आपल्या. तो चिठ्ठी काढतो, ते वाचतो. त्यावर लिहिलं असतं की 20-22 वर्षापूर्वी तो ॲक्सिडेंट जो केला, माझ्या लक्षात आहे, तुझ्या लक्षात आहे का? आता चिठ्ठी वाचल्यानंतर तो घाबरतो.
तो म्हणतो जर कोणी माझ्यावर नजर ठेवून असेल आणि मी आता जर साक्षीकडे गेलो तर त्याला साक्षीच्या घराचा पत्ता कळेल, म्हणून तो साक्षीकडे न जाता वापस घरामध्ये जातो. मात्र घरामध्ये गेल्यानंतर तो प्रचंड टेन्शनमध्ये आला असतो. तो विचार करतो की ॲक्सिडेंटबद्दल फक्त मला, नागराज शेठला आणि साक्षी आणि चिचुंद्री म्हणजे प्रियाला माहिती आहे. मग त्याला वाटतं प्रियाने असं काही केलं असेल का? मग तो म्हणतो कारण बाकी दोघे तर त्याच्या ओळखीचे आहेत, विश्वासू माणसं आहेत. मग प्रिया म्हणजे प्रियाला त्याला वाटतं की प्रियाने नक्की काहीतरी केलं असेल. पण तो हे म्हणतो की प्रिया ही विसरती वाटतं की मी याच्या कायद्याला घाबरत नाही म्हणून. आणि मित्रांनो तो एकदम टेन्शनमध्ये बसून असतो. इकडे बाहेर ना अर्जुन साहिलकडे तो म्हणतो काय झालं, चिठ्ठी वाचली की त्याने? ती म्हणते हो चिठ्ठी वाचली, पण त्याच्या चेहऱ्यावरचे 12 वाजले होते, म्हणजे नक्कीच आता त्याला काहीतरी संशय आलाय. ते म्हणतं योग्य झालं, आता आपण सेकंड स्टेप सेकंड स्टेपकडे जाऊया. मग आता पुढच्या भागामध्ये आपल्याला दिसेल की ते सेकंड स्टेप म्हणजे काय, तर पुढे जातात ते. बघूया पुढचा भाग. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढचा भाग काय असेल, पुढची स्टेप त्यांची काय असेल, कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात.